हॅलो मैत्रिणींनो, हाय. च्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. चला, आज चाललोय आम्ही यात्रेत. श्री स्वामी समर्थ. हो का, यात्रेत माझा भाव आलता. रात्री आला बघा तो. रात्री बुधवारी रात्री आला तो. मग यात्रेत कसं लास्टचा दिवस होता काल. जत्रा संपलेली सगळी, पण असते ती काय छोटी मोठी दुकानं आपलं, म्हणून निघालो आम्ही यात्रेत. मग यात्रेत गेलो आणि तिथनं पुढं बघा पोरं मागं लागल्यामुळे गेलो यात्रेत, पोचलो. हे बघा, घरात लागणारे छोटे मोठे वस्तू, घर संसार म्हणून सेल असं घराचं त्या दुकानांची नावं ही होती. ही फुगेवाला, ही सगळं असं काय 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 होतं बाबा यात्रेत. आम्ही बघितलं, थोडंफार फिरलो. आणि बघा, आम्ही इकडं गेलो तिकडं गेलो. ही पोरं मग म्हणली आईस्क्रीम वगैरे खायचंय, शेंगदाणे वगैरे खाल्ली पोरांनी, बसली तिथं उभं राहिली. मग भावानं आणि मिस्टरांनी दोघांनी सुद्धा हे घेतलेलं, पोरांना घेतलं. मग त्यांनी पोरांना घेतल्यामुळं आम्ही बरोबर सगळीकडे फिरता करता आला आम्हाला. फिरलो, लय काय घेतलं नाही आहे, पण थोडंफार घेतलं. तीच बघून बघून असं हे केलं, बघून घेतलं बघा थोडं. हो का, असं ही सगळे सेल म्हणजे पूर्ण असं सेल. परत पाळण्याकडे गेलो, पोरं म्हणली पाळण्यात बसायचे. मग ती एक लय मोठा होता तो तर बंदच झालता, पण हा दुसरा होता. मग त्यामुळं ह्याच्यात बसली पोरं, माझी दिदी, परत भावाची मुलगी, ही सगळी मुलगा, अशी ही दोघं तिघं बसली पाळण्यात. मग पाळण्यात बसून ह्यांचं झालं, तिथं पाळण्यात चालू होता तर तिथं थांबलो थांबलो थांबलो, पोरांचं चाललेलं. मग पुढं एक ही होतं मोबाईल कवरवाला, तिथं बी गेलो, कवर घेतलं मोबाईलचं. चांगलं वा वाटलं म्हणून घेतला एक कवर मोबाईलला, पण छान होता कवर, क्वालिटी पण छान आहे, छान होती. आणि हे पण म्हणजे असं दिसायला ॲक्टिव्ह दिसत होता, त्याच्यामुळं एक कवर घेतला. तिथनं निघालो बघा, आता मंदिरात निघालेलो, कारण का दर्शन घेतलं नव्हतं. आमच्यात पाहुणे वारलेले का नाही यात्रेत तर गेलतो आम्ही, पण मंदिरात काय आम्हाला जाता आलं नव्हतं. मग भाव आलता म्हणल्यावर म्हणलं चला आपण बी मंदिरात जावावं, म्हणून मंदिरात गेलतो. दर्शन घेतलं, मंदिरात गेलो. आज काय गर्दीच नव्हती मंदिरात, एकदम मोकळं मंदिर होतं. तुम्ही बघचाल पुढं तिथं थोडासा व्हिडिओ घेतलाय मंदिराच्या आतला, म्हणजे देवीचा, आणि एकदम असं छान वाटत होतं. त्याच्यामुळे गेलो बघा सगळेजण, भाव, मी, भाऊजाई, मम्मी, पोरं आणि सगळेजण असं चालतच गेलो आम्ही. सगळीकडं फिरलो फिरलो लय म्हणजे असं बरं वाटलं एकदम. संध्याकाळी गेल्यामुळं वातावरण शांत होतं. आणि इथं काहीतरी वाजत होतं, बँडवाले वगैरे काहीतरी होते, वाजत होतं. मग आत गेलो.
मग असं देवदर्शन बघा आता इथं रांगेतनं जा गेलो तर रांग पण रांग नव्हती काय, त्याच्यामुळं काय निवांत आहे असं चढलो आणि गेलो आत. हे सगळं फुलांचं डेकोरेशन वगैरे केलं, मग पाया वगैरे पडलो आणि निघालो तिथनं. हो का, ही देवीची मूर्ती आहे. वर एक मंदिर आहे बघा आणि खाली एक मंदिर आहे. मग त्याच्यामुळं खाली ही मोठी यात्रा भरते आमची दरवर्षी. माघ पौर्णिमेपासनं सुरू झालेली यात्रा ही महाशिवरात्रीच्या दोन दिवस आधी संपते. आणि हे हो का, ही निवद जी बोकडांची निवद ही केलेली असतात ना, ती झाकून ठेवलेली त्यांनी. मग मी थोडं असं दाखवत होती. आणि ही पालखी, मग आम्ही सगळ्यांनी पालखीचे दर्शन घेतले. थोडा एक एक दोन फोटो काढले तिथं.
चल तिकडेच घे.
आलो बघा मंदिरातनं बाहेर, आता निघालोय. मग तिथं माझे मिस्टर एका दुकानात उभे राहिले, त्यांनी हाक मारून घेतली आम्हाला या इकडं म्हणून. आईस्क्रीम वगैरे आहे का, कोल्ड्रिंक्स पिता का म्हणत होते, पण रात्री रात्र होती त्याच्यामुळं आम्ही काय कोल्ड्रिंक्स घेतलं नाही. मग आम्ही पुढं निघालो. यात्रा म्हणजे दे दर्शन घेऊन मग त्या दुकानाच्या पुढं निघालो. मग इथं काय फटाकड्या वाजत होत्या, कशाच्या होत्या काय माहीत, ते काय कळलं नाही आम्हाला. पण पोरं म्हणली कोणाचा तर बड्डे आहे बड्डे. मग म्हणलं असेल कोणाचा तर वाढदिवस. मग इथं थांबलो बघा दुकानापाशी. मग काही विचारतच होतो आम्ही तेवढं. परत मग नको म्हणली कोणसुद्धा. मग निघालो बाहेर, सरळ पुढं चालत गेलो. आणि हे बघा हे शेड वगैरे, ही इथं सगळी सगळी इतकी फुल गर्दी असते ना, काय विचारायला नको गर्दी असते. आज जरा रिकामी झालं कारण का यात्रा फुटल्यामुळं. आणि परत गेलो इथं हो का फरसाणा चिरमुरं घ्यायचं होतं ना प्रसाद म्हणून. मग हे केलं हे असं. परत तिथनं चिरमुरं आणि फरसाणा घेतला आणि पुढं आलो. सगळे म्हणले आईस्क्रीम खायचं आहे, आईस्क्रीम खायचं आहे. मग आईस्क्रीम खाल्लं, स आईस्क्रीम घेतलं आणि खाल्लं तेवढं आईस्क्रीमच, कारण का परत संध्याकाळी जेवायचं होतं, त्याच्यामुळं आम्ही काही यात्रेतले खात बसलो नाही. हो का, गेलो तिथं कप वगैरे बघितलं, पण मला काय ते कप आवडले नाही ते. मग एक दोन ठिकाणी बघितलं इकडं तिकडं. मग ती मुलांना खेळणी वगैरे घेतली बघा. आणि कारण का पोरांचं कसं असतं, यात्रेत गेलं म्हणजे काय तर काय घ्यावंच लागतं. मग तेवढं घेतलं आणि तिथनं निघालो बघा. मग म्हणलं आता जरा रात्रच झाली, म्हणजे जेवायचं टायमिंगच झालं होतं, दहा वाजलेले. चला म्हणलं. मग तरी पण अजून काय माझ्या बहिणीला ताटं घ्यायची होती, कारण का तिनं मी गेल्या वर्षी घेतलेली होती, तिनं बघितलेली ती आणि म्हणली ह्या वर्षी जी जे घेऊन ठेवू.
बघितली बघा, पण लयच महाग वा सांगितली त्यांनी, चारशे रुपये किलो, साडेचारशे रुपये किलोनं सांगितली. मग तिथं नुसतं बघितलं, वजन केलं तर त्याच्यात तीन का चारच ताटं बसायला लागली. मग म्हणलं नकोच, कारण का महा जड पण नव्हती ताटं, हलकी होती तरी महाग बसायला लागली, पण ताटं मोठी होती. तिला माझ म्हणजे थोडी बारकी पाहिजे होती त्याच्या आतली. मग म्हणलं नकोच. परत मग ही विचारली, पातेली विचारली त्यांच्या इकडंच, तर मग ती बी सांगितली त्यांनी साडेचारशे रुपयाला. मग नको म्हणून तिथनं निघालो आम्ही. आणि मग पुढं आलो जरा, अजून एक दोन दुकानं बघितली. मग आज बघितलं पुढं येऊन दुकानात, मी आधी विचारून गेलती एका ठिकाणी, मग परत तिथंच गेलो आणि तिथनंच घेतली. कारण का ही बाजारसुद्धा आमच्या गावचा बाजार असतो ना पिलीव, तिथंसुद्धा ही ही बाबा आणि ही मावशी बसते ती. हे बघा, मग घेतलं ताट आणि तिला थोडं म्हणजे तीन चार भेटली बारकी आणि वजनाला कमी पडत होतं, मग म्हणल्यावर मोठं हे केलं. आणि परत बघा मुलींना बसवलं ह्याच्यात पाळण्यात, छोट्या त्या गाड्यातनी तसल्या. मग जात मग बसवलं बघा पाळण्यात त्यांना त्या ह्या गाड्यातनी तसल्या. आणि परत पुढं आलो. आणि आमच्या इथं का नाही ताटं किलोवर विकतात, त्याच्यामुळं घ्यायला परवडतात. आणि तिथं भेटली मला कशी माहिती आहे का, साडेतीनशेनं भेटली ताटं, त्याच्यामुळं घेतली. मग तिला कधी तर ती म्हणलेली घे म्हणून घेतली आणि छान मिळाली बरं का. पण एक मोठं आलं त्याच्यात, वजनाला ती चार कमी पडत होती म्हणून एक मोठं दिलं त्यांनी, त्याच्यावर वजन बरोबर झालं म्हणून घेतली, आवडलं पण म्हणून.
चला मैत्रिणींनो, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.
श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद.